नमस्कार मित्रांनो, डॉक्टर panjabrao deshmukh krishi vidyapeeth Krishinagar Akola मार्फत 25 फेब्रुवारी 2025 रोजी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. राज्यातील कृषी विद्यापीठातील गड्ड संवर्गातील एकूण रिक्त पदांपैकी 50% रिक्त पदे केवळ त्याच कृषी विद्यापीठाचे बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया अंतर्गत ही भरतीची प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. या भरती अंतर्गत एकूण 529 गड्ड संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात प्रकाशित झाली होती. इच्छुक पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. या ठिकाणी प्रयोगशाळा परिचर, परिचर, ग्रंथालय परिचर, चौकीदार, माळी, वालमन, मत्स्य सहाय्यक व मजूर संवर्गाची पदे होती. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुरुवातीला 25 एप्रिल 2025 पर्यंत मुदत देण्यात आली होती. त्यानंतर पुन्हा 10 मे 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. आता अशा उमेदवारांना पुन्हा अर्ज करण्यासाठी संधी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता इच्छुक पात्र उमेदवार हे 20 जून 2025 पर्यंत आपले अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतात. तर मित्रांनो, जर तुम्ही चौथी, सातवी किंवा दहावी उत्तीर्ण असाल तर हा अर्ज नक्की भरा. फक्त या ठिकाणी लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे या भरतीसाठी तेच उमेदवार अर्ज सादर करू शकतात जे कृषी विद्यापीठाचे बाधित प्रकल्पग्रस्तांमधून येतात. मित्रांनो, अर्ज सादर करण्यासाठी वयोमर्यादा ही 18 ते 38 वर्ष आहे. ऑनलाईन अर्ज सादर करताना उमेदवारांना खुल्या प्रवर्गातील असतील तर 500 रुपये आणि मागासवर्गीय असतील तर 250 रुपये अर्ज शुल्क भरावे लागेल. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची लिंक तसेच सविस्तर जाहिरातीची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या जाहिरातीच्या नोटिफिकेशनमधून तुम्ही रिक्त पदांचा तपशील बघायचा आहे आणि त्यानंतरच अर्ज सादर करायचा आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ सर्व प्रकल्पग्रस्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करायचा आहे. धन्यवाद.